श्री स्वामी समर्थ. गर्भवती महिलांनी चुकूनही ग्रहण काळात ही कामे करू नये. या काळात गर्भवती महिलांना काही कामे करण्यास मनाई आहे. गरोदर महिलांनी ग्रहण काळात खूप लक्ष देण्याची गरज आहे. त्यांच्या थोड्याशा निष्काळजीपणाचा भविष्यातील मुलावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो अशी मान्यता आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या कोणत्या गोष्टी आहेत. ग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी. त्यांनी कोणत्याही प्रकारचे काम करू नये. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी स्वयंपाकघरातील कामे करू नयेत. सुई, धागा, थ्रेडचा वापर करू नका. कोणतीही गोष्ट सोललेली किंवा कापू नये. गर्भवती महिलेच्या वातावरणातून ग्रहणाचे नकारात्मक घटक काढून टाका. गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये आणि ग्रहण थेट पाहू नये. ग्रहण संपल्यावर काय करावे? ग्रहण संपल्यानंतर अवश्य स्नान करावे. घरातील पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. ग्रहणानंतर संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे. असे केल्याने ग्रहणातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते अशी मान्यता मिळते. ग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी स्वयंपाक करणे टाळा. या काळात वातावरण दूषित असते, त्यामुळे या काळात जेवण देखील बनवू नका आणि खाऊ देखील नका. ग्रहणाच्या वेळी अन्न सेवन केल्याने बालकांच्या विकासावर परिणाम होतो असे मानले जाते. पण तुम्हाला या काळात जेवण खायचे असेल तर तुम्ही देखील तुळशीचे पान ठेवून जेव जेवू शकता. ही माहिती त्या सर्व गर्भवती महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.